सुकलं सारं रान तरी मोहर अजून फुलतो आहे आणि करशील किती जखम आयुष्या मी थेट तुझ्याशी बोलतो आहे. कधी त्रस्त आहे, कधी मस्त आहे, तरीही मित्रांनो आयुष्य जबरदस्त आहे. सन्मान्य विचारमंच, खरं तर मला आभार मानायचे आहेत अर्ध्याच मिनिटामध्ये. हा आभार मांडत असताना मला वामनदादा करडे काढतात की तुझ्या माझ्या गावचे अंतर जरी आहे, मी तुझा ना तू माझा खांदेकरी आहे, पाण्याची लाट तू पाण्याची लाट मी, मग सांग अशा सागरा कोणती दरी आहेत, थोड्या राहिलेल्या आहेत पण त्या थांबलेल्या सगळ्या लाटा आहेत आणि त्या लाटांमध्ये मला बोलण्याचं भाग्य भेटतं, मी स्वतःला त्याचा मला भाग्यवान समजतो. आदरणीय सरांनी ज्यांनी पूर्ण महाराष्ट्राला, भारताला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून पसंतदानाचं दान देणारे माऊलींचं जे कार्य आहे, नंतर नंतरचं राष्ट्रसंत म्हणून भगवान बाबा यांच्या नावानं मला साहित्यरत्न तुम्ही पुरस्कार दिला, त्याबद्दल सर मी मनस्वी तुमच्या आभारी राहील. कारण सरांचं मी लिखाण, गणेशजी खाडे सरांचं लिखाण मी वाचत असतो, एक संपादक असल्यामुळं त्यांचे बरेचसे लेख मी वाचत असतो आणि मला माहिती आहे कविता कवी संमेलन आहे, वक्ता असल्यामुळं मी विषयाला फाटे फोडणार नाही. आदरणीय कस्तुरे सर आहेत, त्यांच्यासमोर गाण्याची माझी हिंमत नाही, मी पण गाऊन म्हणणारा कवी आहे, पण मी एक छोटीशी कविता घेतोय. एक लहानपणीची बालपणाकडे बालपणाची आठवण करून देणारी अतिशय छोटी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे गोष्ट अशी की. गोष्ट अशी की एक होता राजा. गाऊन घेऊ बरं, सरांच्या आग्रहा खातीर घेतो मी, गाऊन थोडंसं विषय चेंज करतो सर. हो माय पहाटे जागते तिले सळा सारवाची घाई, माय पूजिते तुळस तव हंबरते गाई, त्या गाईला हो माय, त्या गाईला हो माय माझी लक्ष्मी वदते, आणि तुझ्या कुंकवात माय मले पंढरी दिसते, मले पंढरी दिसते, मले पंढरी दिसते, तुझ्या कुंकवात माय मले पंढरी दिसते. माय पहाटे उठते मले देते ओ आरोळी, माय पहाटे उठते मले देते ओ आरोळी, उठ उठ माझ्या सोन्या सूर्य आला डोईवरी, सूर्य आला डोईवरी, मले उठवते माय, मले उठवते माय, मले उठवते माय, चुल पाण्याची तापते, तुझ्या कुंकवात माय मले पंढरी दिसते. माय थापते भाकर पुनवेच्या चंद्रवाणी माय थापते भाकर पुनवेच्या चंद्रवाणी, लागे चटका तव्याचा पुढ हातालेच जुनी. विसरून ओ माय, विसरून ओ माय, ताट बापा लेकाले वाढते, ताट लेकाले वाढते. तुझ्या कुंकवात माय मले पंढरी दिसते. दसर एकशे आठ कडव्यांची ही कविता आहे. एक शेवटचा कडवा ऐकवतो, थांबतो, कारण कविता आहे. काय सांगू तुले राजा माय बापाची कहाणी, काय सांगू तुले राजा माय बापाची कहाणी. माय बापा सेवेईना व्यर्थ गेली जिंदगानी. जलमाच मोल राजा, जलमाच मोल राजा, जलमाच मोल राजा, सरनवरीच कळते. तुझ्या कुंकवात माय मले पंढरी दिसते. तुझ्या गळ्यात डोरल काळ्या मन्यात शोभते. तुझ्या कुंकवात माय मले पंढरी दिसते, मले पंढरी दिसते, मले पंढरी दिसते. धन्यवाद.